कोंडाईबारी घाटात विचित्र अपघात, पाच वाहने धडकले, तीन ठार, एकोणवीस जखमी. मंगळवार ठरला अपघाताचा वार, अपघाताचे सत्र थांबता थांबेना. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात काल तेलाने भरलेले टँकर क्रमांक जी जे बारा बी टी एक्केचाळीस एकाहत्तरचा अपघात झाला. अपघात झालेल्या अवस्थेत टँकर रस्त्यावर असल्याने त्याला वाचविण्यासाठी माल ट्रक क्रमांक जी जे एकोणवीस ए टी शून्य सहा तेवीस आणि समोरून येणारा मालट्रक क्रमांक जी जे एकोणवीस एक्स त्र्याऐंशी छप्पन्न हे समोरासमोर धडकले. या मालट्रकाचा कॅबिनचा चक्काचूर झाला असून या मालट्रक कॅबिनमध्ये अडकून तीन चालक ठार, सहचालक गंभीर जखमी झाला. यांना बाहेर काढण्यासाठी क्रेन तसेच कटर मशीनने कॅबिन कापून बाहेर काढण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहेत. तसेच सुरतहून अमळनेरकडे जाणारी गुजरात महामंडळाची एस टी बस क्रमांक जी जे अठरा झेड टी शून्य पाच सोळा ही भरधाव वेगात येत असताना चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने अपघातग्रस्त वाहनावर जोरात आदळली. बसमधील सतरा प्रवासी जखमी झाले. त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. तसेच काही वेळे त्या अपघात झालेल्या ठिकाणापासून दहा फूट अंतरावर कोंडाईबारी घाटावरून भरधाव वेगात येणारा कंटेनर क्रमांक एन एल शून्य एक ए ई शून्य सहा सदुसष्ट हा पुढे चालत असलेल्या ट्राला क्रमांक जी जे बारा बी झेड एकोणऐंशी अठ्ठावीसला जोरात धडक दिल्याने कंटेनरमध्ये भरलेले पचुरण रस्त्यावर फेकले गेले. तसेच दोन्ही वाहनांचा चक्काचूर झालाय. महामार्ग दोन्ही बाजूने वाहतुकीची कोंडी झाली. वाहनांच्या रांगाच रांगा. जखमी झालेल्या सर्वांना रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिकेने आणण्यात आले आहे. महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आता तरी जागे व्हा. रस्त्याचे अपूर्ण कामामुळे दररोज अपघात होत आहेत. कोणी जीवाला मुकत आहे तर कोणी अपंग होत आहे. मात्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही हे नवलच. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि विसरवाडी पोलीस दाखल झाले आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.